जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि हार्दिक फाऊंडेशन यांच्या वतीने शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 6, 7, 8, 9 आणि शहापूर शहरातील सर्व महिलांसाठी हळदी कुंकू व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा या खास दिवशी मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री सायली संजीव यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. आणि हो, महिलांसाठी खास लकी ड्रॉ. प्रथम बक्षीस स्कूटी, द्वितीय बक्षीस वॉशिंग मशीन, तृतीय बक्षीस 1 ग्राम सोन्याचे ज्वेलरी सेट. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक सौ विमल रघुनाथ पष्टे, हरेश रघुनाथ पष्टे. ठिकाण गोणेनगर मैदान, शहापूर. रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:30 वाजता. तर या आनंदाच्या, सन्मानाच्या आणि बक्षिसांनी भरलेल्या सोहळ्यास आपल्या सगळ्यांनी नक्की या. संपर्क 9709990945 आणि 9279483233.